डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बंदुक्या आणि पिस्तुल्याचा संवाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियावरती हल्ली शस्त्रास्त्रांचं पेव फुटलेलं दिसत आहे. कुणी तलवारीनं केक कापतो आहे, कुणी आपल्या वाढदिवसाला हवेत गोळीबार करताना दिसतो आहे. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बंदुक्या आणि पिस्तुल्याचा संवाद. बंदुक्या म्हणाला पिस्तुल्याला आता मात्र खरोखरच हद्द आहे. बंदुका म्हणाला पिस्तुल्याला आता मात्र खरोखरच हद्द आहे. तुझ्याबरोबर माझा सुद्धा सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. तुझ्याबरोबर माझा सुद्धा सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. अनेक तक्रारी झाल्यानंतर हे शस्त्र परवाने रद्द करण्यात आल्याची घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आपल्याला दिसून येईल. सुमारे दीड हजारच्या आसपास शस्त्र परवाने त्या ठिकाणी रद्द करण्यात आले. त्या संदर्भानं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. बंदुक्या म्हणाला पिस्तुल्याला आता मात्र खरोखरच हद्द आहे. बंदुक्या म्हणाला पिस्तुल्याला आता मात्र खरोखरच हद्द आहे. तुझ्याबरोबर माझा सुद्धा सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. तुझ्याबरोबर माझा सुद्धा सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. सरकारी शस्त्र परवाना रद्द आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गावठी कट्ट्यांचा घोडेबाजार चोरून लपून तेजीत आहे. गावठी कट्ट्यांचा घोडेबाजार चोरून लपून तेजीत आहे. वाढदिवसाचे केक कापण्यासाठी कुणी तलवारीला पाणी पाजीत आहे. वाढदिवसांचे केक कापण्यासाठी कुणी तलवारीला पाणी पाजीत आहे. कुणी तलवारीला पाणी पाजीत आहे. जे जे सोशल मीडियावरती आहेत त्यांना हा अनुभव रोज येताना नक्की दिसत असेल. त्या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. गावठी कट्ट्यांचा घोडेबाजार, गावठी कट्ट्यांचा घोडेबाजार चोरून लपून तेजीत आहे.
गावठी कट्ट्यांचा घोडेबाजार चोरून लपून तेजीत आहे. वाढदिवसाचे केक कापण्यासाठी कुणी आपल्या तलवारीला पाणी पाजित आहे. वाढदिवसांचे केक कापण्यासाठी कुणी आपल्या तलवारीला पाणी पाजित आहे. कुणी आपल्या तलवारीला पाणी पाजित आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. आपली दहशत माजविण्यासाठीच या शस्त्रास्त्रांचा वापर, त्यांचं ढिसक्या ढिसक्याव सोशल मीडियावर का दिसतं याचं कारण सांगणारं हे तिसरं कडवं. आपली दहशत माजविण्यासाठीच शस्त्र परवान्यांचे रिवाज आहेत. पद्धत. आपली दहशत माजविण्यासाठीच शस्त्र परवान्यांचे रिवाज आहेत. ढिसक्याव ढिसक्याव असे सोशल मीडियावर आवाज आहेत. ढिसक्याव ढिसक्याव असे सोशल मीडियावर आवाज आहेत. सोशल मीडियावर आवाज आहेत. खरं तर हे शस्त्र परवाने स्वसंरक्षण म्हणून देण्यात येतात, पण त्याचा दुरुपयोग आजकाल सोशल मीडियावरती आपल्याला दिसतो आहे. या संदर्भानं लिहिलेले तिसरं कडवं पुन्हा एकदा. आपली दहशत माजविण्यासाठीच आपली दहशत माजविण्यासाठीच शस्त्र परवान्यांचे रिवाज आहेत. आपली दहशत माजविण्यासाठीच शस्त्र परवान्यांचे रिवाज आहेत आणि ढिसक्याव ढिसक्याव असे सोशल मीडियावर आवाज आहेत. ढिसक्याव ढिसक्याव असे सोशल मीडियावर आवाज आहेत. सोशल मीडियावर आवाज आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बंदुक्या आणि पिस्तुल्याचा संवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.